HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी नुकतेच शुक्रवारी अमरावती येथील शिवाजी महाराज शिक्षण संस्थेच्या कला व वाणिज्य महाविद्यालयातील एका विद्यार्थीने विचारलेल्या प्रश्नांचे अजब उत्तर देत विद्यार्थ्यांच्या अटकेच्या कार्यवाही निषेधार्थ मालेगाव महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनातर्फे आज दिनांक 8 सोमवार रोजी सकाळी 11च्या सुमारास अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तीव्र निषेध व्यक्त करत तावडे यांच्या प्रतिमेला जोडेमार करण्यात आले.
हे उपस्थित होते.
हॅलो मालेगावशी बोलताना राहुल बच्छाव यांनी सांगितले.
अमरावती येथे आयोजित एका विद्यार्थ्यांच्या मुलाखतीमध्ये राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे हे उपस्थित होते आणि त्या ठिकाणी त्या मुलाखतीमध्ये एका विद्यार्थ्याने त्यांना एक प्रश्न विचारला होता की राज्यातील जे काही गरीब घरातील विद्यार्थी आहेत त्यांना उच्च शिक्षणासाठी मोफत बाहेर देशात उच्च शिक्षणासाठी आपल्या युती सरकारच्या माध्यमातून काही योजना आपण राबवणार आहात का? तर त्या प्रश्नावर विनोद तावडे यांनी जे काय आपला सत्तेचा माज दाखवत उद्धटपणे उत्तर दिलं, जे वक्तव्य केलं, त्याच्या निषेधार्थ आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी जोडे मारो आंदोलन त्यांच्या प्रतिमेला केलं आहे आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. त्या संदर्भामध्ये उत्तर देताना त्यांनी म्हटलं की तुझे ऐपत नसेल तर शिकू नको, नोकरी कर, काम कर. हे असं उत्तर त्यांच्या पदाला, त्यांच्या अधिकाराला न शोभणारं असं होतं आणि त्या वक्तव्याच्या निषेधार्थ राज्यभर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आंदोलन झाले. त्याच अनुषंगाने आपल्या मालेगाव शहरात देखील आम्ही हे आंदोलन आज या ठिकाणी पार पाडलं. येत्या विधानसभेच्या निवडणुकीत खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राची जनता या भाजप सरकारला उत्तर देणार असून की तुम्हाला सुद्धा आता महाराष्ट्र राज्याचा कारभार झेपत नसून तुम्ही सुद्धा खऱ्या अर्थाने आता सत्तेवरून पायउतार झालं पाहिजे, असं उत्तर येत्या विधानसभेला या महाराष्ट्राची जनता या भाजप सरकारला देणार आहे.
ॲडव्होकेट मधुकर वडगे यांनी नायब तहसीलदार सायंकर यांच्याशी बोलताना म्हणाले,
जानेवारीला अमरावतीमध्ये पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांचा एक कार्यक्रम होता, एक व्याख्यान होतं यांचं, आपले शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचं. तर तो कार्यक्रम झाल्यानंतर विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारायचे होते आपल्या शिक्षण मंत्र्यांना, तर त्यांनी दिली परवानगी. तर एका विद्यार्थ्यांनी हा प्रश्न विचारला की गरीब विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठी ज्यांना वेगवेगळे मोठमोठं शिक्षण घ्यायचं आहे, बाहेर देशात वगैरे जायचं वगैरे, म्हणजे जे हाय क्वालिटी जे एज्युकेशन आहे त्यासाठी तुमचं सरकार काय करणार आहे, हा प्रश्न विचारला. त्यांना काही सुचलं नाही. आता त्यांना सत्तेचा माज म्हणून त्यांनी पटकन उत्तर देऊन दिलं, तुझी अवकात नसेल तर तू शिकू नको, नोकरी कर असं. आणि त्यानंतर काही विद्यार्थी शूटिंग पण करत होते त्या कार्यक्रमाचं, तर त्यांनी शूटिंग थांबवायला लावले आणि जे शूटिंग करत होते त्यापैकी एका विद्यार्थ्याला त्यांनी अटक करायला लावली. तर ह्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही बाहेर आता जोडो मारो आंदोलन केलं, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मालेगाव शहरातर्फे, आणि तुम्हाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
त्यांना पोलिसांना आदेश देऊन आणि त्यांना अटक करायला लावलं आणि जवळजवळ दिवसभर त्यांना त्या पोलीस व्हॅनमध्ये डांबून ठेवण्यात आलं. तर हे कुठेतरी सत्तेचा माज वगैरे आणि आपल्या अधिकाराचा कुठेतरी त्यांनी गैरवापर केला. तर या संदर्भामध्ये त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अन्यथा महाराष्ट्रातील संपूर्ण त्या गरीब विद्यार्थ्यांची माफी मागावी अशी MANSE आणि मनविसेच्या माध्यमातून आमच्या आपणास विनंती आहे.
आपल्या मागण्यांचे निवेदन सायंकर यांना देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.